बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अंमली पदार्थ विरोधी कृती दलाच्या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या प्रमुखांच्या दुसऱ्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंमली पदार्थमुक्त भारताच्या वचनबद्धतेला बळकटी देण्यासाठी आणि ध्येय साध्य करण्यासाठी एक आराखडा तयार करण्यासाठी ही परिषद एका धोरणात्मक व्यासपीठ म्हणून काम करेल, असं अंमली पदार्थ नियंत्रण आयोगानं म्हटलंय. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची मुदत आज एका दिवसानं वाढवली आहे. काल ही मुदत संपणार होती. चालू वर्षासाठी सात कोटीहून अधिक प्राप्तिकर विवरणपत्र दाखल झाल्याचं कर विभागानं सांगितलं आहे. स्वच्छता ही सेवा या अभियानाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. हे अभियान यंदा स्वच्छोत्सव म्हणून साजरा होणार असल्याची माहिती शहर कल्याण मंत्री मनोहरलाल यांनी नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत दिली. या अभियानादरम्यान देशभर मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहिमा आणि श्रमदान होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पंचवीस सप्टेंबर रोजी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंती दिनी देशव्यापी एक दिवस एक साथ एक तास श्रमदान कार्यक्रम राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमी आणि कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस इथं तसंच कोराडी इथं नवरात्रोत्सवाची सर्व व्यवस्था संबंधित विभागांनी परस्पर समन्वयातून पूर्ण करण्याची गरज आहे. पिण्याचं पाणी, साफसफाई, प्रकाश व्यवस्था, बसेसची व्यवस्था, पोलीस व्यवस्था, अग्निशामक उपाययोजना, आकस्मिक पाऊस आल्यास निवारा व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्था, बाहेर पडण्यासाठीचे मार्ग, वाहतूक, पार्किंग व्यवस्था तात्काळ पूर्णत्वास नेण्याचे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहे. जागतिक हवामान बदलाच्या आणि व्यावसायिक स्पर्धेच्या कालखंडात शेतकरी बांधव अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान आणि पीक पद्धतीसह कृषीमाल प्रक्रिया आणि मार्केटिंगच्या क्षेत्रात अग्रेसर राहावा या हेतूनं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाद्वारे कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि इतर संलग्निक संस्थांच्या संयुक्त विद्यमातून तीन दिवसीय खरीप शिवार फेरीचं आयोजन येत्या वीस, एकवीस आणि बावीस सप्टेंबर रोजी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अकोला इथल्या प्रक्षेत्रावर करण्यात आलं आहे. अकोला शहराची लाईफलाईन असलेल्या काटेपूर्णा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जलसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानं वाढती पाणी पातळी लक्षात घेता संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी धरण प्रशासनानं पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.